नमस्कार.
नमस्कार.
अ, सर्वांच्या नजरा ना या येत्या एकतीस तारखेच्या मैदानाकडे लागल्यात.
<clears throat> एकतीस तारखेला जो मैदान आहे आपल्या बोनिवलीला, ते वाढदिवसानिमित्त आपले किशोरानंद पाटील तात्या आपले, अजून पप्पूशेठ पाटील बांगरोल उपाध्यक्ष आणि पी एस पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जो दरवर्षी एकतीस तारखेला जो अड्डा असतो बोनिवलीचा, तो या एकतीस तारखेला सुद्धा बोनिवलीचा अड्डा आहे.
अ, चर्चेचा विषय ना अ, आता आपल्या व्हिडिओमध्येच दिसतोय, काय बोलाल?
चर्चेचा विषय म्हणजे आपण चर्चाच करायला काम करतो, कारण का लखन येत्या थोड्या दिवसात आपल्याकडे येणारच होता. पण काय झालं, कारण वरती मैदान असल्यामुळे बैल वरती पळत होता, पण सध्याला आपल्याला खाली मुंबईला बैल नाही आहे. बैल नसल्यामुळं कुठेतरी कमतरता भासते बैलांची, त्याच्यामुळं आपण परत एकदा लखन त्याच जोशात आणि त्याच जोराने उतरवलेला आहे.
नक्कीच ना, लोकांची ना कुठेतरी शक्यता होती बाबा लखन उतरणारच.
लखन शंभर टक्के मुंबईमध्ये आज लखन त्याच्या मालकाने सांगितलेलं आहे, लखन हा जोपर्यंत पळेल तोपर्यंत मुंबईमध्ये हा कैलासवासी मोहनशेठ राऊत यांच्या नावावरच पळेल, कोणीच कोणाच्याच नावावर पळू शकत नाही.
अ, कुठेतरी बघायला गेलं ना तर आपला हा बिंजोडचा एक हिंदकेसरी मैदानच बोलता येईल.
हो, चांगला मैदान असतो एकतीस तारखेला, कारण गेल्या वर्षी एकतीस तारखेला माझी सर्वात मोठी शर्यत झाली होती तिथे. माझं सुंदर सुंदर आणि तळोजा मजकूर, अक्षय पवार याचा राजा, अक्षय पाटील याचा राजा होता आणि आपला सुंदर होता. छान अशी शर्यत झालेली आहे.
अ, कुठेतरी ना आता अ, आपला हा एक शेवटचा मैदान आणि खूप जोरात होतोय.
हो, शेवटचंच मुंबईचा लास्टचाच मैदान असतो हा. आपण निर्णय असा घेतला की काशीला परत दुखापत झाल्यामुळे त्याला आपण साताऱ्याला परत पाठवला. माझे माझे भाऊ हर्षद पोळ यांच्याकडे परत आपला काशी परत पाठवला. त्यानंतर आपल्याला लखन आणायचाच होता, पण योगायोग असा आला की एकतीस तारखेला मुंबईमध्ये सर्वात मोठा जो मैदान असतो, जो आपला बोनिवलीला, त्या बोनिवलीच्या मैदानाच्या दिवशी आपल्याला लखन उतरायचा होता आणि त्या दिवशी आपण लखन उतरवलेला आहे. उद्या फार छान अशी शर्यत तुम्हाला सर्वांना बघायला मिळेल, कारण का लखन आल्यानंतर शर्यती मोठीच होते.
नक्कीच ना, लखन आला ना तर लोकांच्या चर्चा खूप होतात हो.
कसं असतं, च चर्चेचा विषय हा असा आहे, कारण का बैलही तसा आहे ना, कारण का मैदानात आता साताऱ्याचे जे मैदान आहेत, आज तुम्ही बघताय तीन तीन फेरे पळून लखन हा एक नंबर करतो. आज तिथल्या मूळच्या बैलांना कधी कधी एक नंबर होत नाही, रेग्युलर पळून लखन कधी पण जाऊन तिथे एक नंबर करतो आणि त्याची चर्चा होते, जास्त क्रेज होते, कारण त्याच्या पळामुळे त्याची क्रेज आहे. आणि मुंबईला मी मागच्या वेळेस सुद्धा ज्या टायमाला आणलेला त्या टायमाला सुद्धा एक त्या टायमाला सुद्धा एक नंबर पळाला होता लखन.
चांगला स्पीड लावलेला आणि बैल एकच नंबर पळतो सध्या लखन, चांगला स्पीड आहे.
नक्की. अं, पोरं ना आपली आता सर्व पोरं शर्यतीच्या क्रेज मध्ये खूप आहे. आपला तुमचा ग्रुप झाला, सर्वांची इच्छा असेल ना आता का बा कधी येईल बैल?
अं, पोरांना माहीतच होता बैल कधी येणार आहे, कारण का आपला काशी पळत होता म्हणून मी बैल नव्हता आणला आणि त्यांची सुद्धा मैदानांची जी चालू होते त्याच्यामुळे बैल नव्हता आला. पण काशी आपला गेल्यानंतर आपल्याला बैल नाही मैदानाला जायला, कारण सुंदरला आपल्याला ते खर्तूक आल्यामुळे सुंदरला आपण अड्ड्यात जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे आपल्याला लखन हा उतरायला लागत आणि आपण बैल उतरवणारच होतो लास्ट लास्टला. आणि याच्यानंतर जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत लखन आपल्याकडेच राहणार, पाऊस पडल्यावरच घाटावर जाणार.
नक्की ना दादा. अं, काय नियोजन झाला लखनचा?
लखनचं असं नियोजन झालं आहे, जे त्यांचे भाऊ आहेत सर्जेराव, ते आपला त्यांचा आपले चांगले संबंध आहेत, तर त्याच्यामुळे त्यांनी एक माणुसकीच्या हिशोबाने आणि एक संबंधाच्या हिशोबाने त्यांनी आपल्याला बैल मागच्यासारखाच यावेळेस सुद्धा पाठवलेला.
नक्कीच ना, त्यांचे पण कुठेतरी आभार मानायला लागेल, कारण का अं, एक तुम्ही बोलता पाऊस काल येईसपर्यंत म्हणजे अजून खूप दिवस लखन इथे राहणार.
हो, लखन लखनचं दुसरं घर आहे. त्या शेठ शेठ त्यांचे शेठ असे बोलतात की आमचा लखन हा दुसऱ्या आमच्या घरी राहतो, कारण का त्यांना आमच्यावर भरपूर असा विश्वास आहे. कारण का आमची मुलं कुठेही बैलाला खाण्यामध्ये कुठल्याही त्याच्या सांभाळीमध्ये कमी पडत नाही, कारण आपल्या बैलांना जे खायला घालतो आपण त्याला पण सुद्धा तेच खायला घालतो.
नक्कीच ना, लखन आल्यापासून ना अं, दावणीला चार चांदच लागले काय मला.
लखन एखादा बैलाचा पायगुण असतो, खूप चांगला असतो, तसा एक त्याचा पायगुण खूप चांगला आहे, म्हणजे यशस्वी भव असं त्याचा पायगुण आहे. आणि बैल सुद्धा एक नंबर आहे. उद्याच्या मैदानामध्ये सर्वांना अशी खूप मजा येणार आहे. उद्याच्या शर्यतीसाठी आम्ही सर्वजण उत्सुक आहेत.
नक्कीच ना, आता मैदानात ना मी बघतो ना तर उद्याच्या मैदानासाठी ना वरच्या जे वरच्या भागातली पण खूप बैल आलेली आहेत, नाशिक भागातली पण खूप बैल आहेत.
हो हो, मगाशीच सांगितलं तुम्हाला मी, एकतीस तारखेला जो मैदान होतो त्या मैदानामध्ये भरपूर अशी बैल येतात. मोठा अड्डा होतो मुंबईचा, आपला लास्टचा अड्डा. त्याच्यासाठी सर्वजण मुंबईच्या ज्या टायमाला एक मुंबईची सिस्टीम आहे आपल्या मुंबईकरांची, स्टार्टिंगला मुंबईकर हळूहळू स्पीड पकडतात पहिले पहिले स्टार्टिंगला, त्यानंतर मध्ये अजून स्पीड असतो मुंबईच्या शर्यतींना, आणि लास्टला मुंबईच्या शर्यती अशा होतात की त्या बघण्यासारख्या शर्यती होतात. खूप मोठमोठ्या शर्यती लास्टच्या स्टेपला होतात, कारण का आपल्या इथं मुंबईला जो चार महिने जो पाऊस पडतो त्या पावसाच्या काळामध्ये आपल्याकडे शर्यती होत नाही. तर लोकांचे जे चार महिने असतात त्या चार महिन्याच्या म्हणजे आता पावसाळ्याच्या एंडिंगला लोक सर्वात अशा मोठमोठ्या शर्यती मुंबईमध्ये करतात.
अं, काय नियोजन घडला आणताना कधी बाबा आणायचं की ही तारीख फिक्स झाली काय?
नियोजन असं मी मागच्या वेळेस तुमच्या बाईटमध्ये म्हणालो होतो की बैल लवकरात लवकर येईल, पण मगाशी पण सांगितलं मी काशी पळत होता म्हणून मी बैल आणला नाही. आता या त्याच्यानंतर बैल नसल्यामुळं आपण बैल आणलेला आहे. आणि विषय असा झाला की सर्जेरावांना आम्ही फोन केल्यानंतर बैल आपल्याला पाहिजे, ते बोलले शेठ तुमचाच बैल आहे, कधीही तुम्ही घेऊन जावा, आम्हाला विचारता काय. तर त्यांना सांगितल्यानंतर आपल्याला या दिवशी बैल पाहिजे, आज एक नंबर मागच्या अड्ड्यामध्ये केला परवाच्या दिवशी, आणि त्याच दिवशी रात्री सका सकाळी पाटे बैल भरला आणि आपल्या घरी मुंबईला आला.
नक्की ना, तिकडे पण ना खूप मैदानं गाजवले हो.
मैदानं, अहो प्रत्येक मैदानामध्ये एक नंबर घेणं का मोठी गोष्ट आहे. आजपर्यंत मी तर एवढा बैलगाडा क्षेत्रामध्ये लहाना लहानपणापासून मोठा झालेलो आहे आणि एवढा तीन तीन फेऱ्यामध्ये एक नंबर घेणं मुश्किल आहे. प्रत्येक मैदानात लखन एक नंबर करतो ना, म्हणजे क्रेजच त्याची वेगळी आहे. आणि मध्ये अतिशय चुकीचं आहे. आज मी ठाणा रायगडचा उपाध्यक्ष असून कसं आहे मी तुम्हाला सांगतो, माझा बैल आहे, मी त्याची बाजू घेत नाही, कारण तो मुका प्राणी आहे. खेळ हा एंटरटेनमेंटचा आहे, बैलगाडा शर्यत एंटरटेन एंटरटेनमेंट खेळ आहे. तुम्ही एखाद्यावर ऑब्जेक्शन नाही घेऊ शकत, कारण का मधल्या काळामध्ये जो औरंगाबादला खेळ होतो सातारा छकड्याचा, त्याला काही अंदाज नाही आहे लखनला, पण तुम्ही त्याच्यावर आक्षेप घेतला की त्याला सातारा छकडा चालणार नाही म्हणून, रिंगी चालणार नाही म्हणून तुम्ही सातारा छकडा झोपा, एक चुकीचं आहे. कारण का ठीक आहे, आता काय वरच्या कमिटीने कुठला तरी डिसिजन घेतला असेल, पण माझ्या सांगण्यातून या गोष्टी थोड्याशा चुकीच्या मला वाटल्या. कारण का बैल हा बैल असतो, त्याला छकड्याला झोपा का रिंगीला झोपा, त्याला पळणं हे पळणंच आहे. पण त्यांच्यावर कुठेतरी एक अत्याचार झाल्यासारखा मला वाटला. आणि मी सुद्धा मी बऱ्याचशा घाटाच्या <clears throat> घाटावरच्या मंडळीशी बोललो की हे बैल कुठेतरी बैलावर अत्याचार होतोय, कारण का हा सलग एक नंबर घेत होता त्या टायमाला, पण छकडा टाकल्यानंतर त्यांनी सुद्धा दाखवलं तरी पण तो एकच नंबर घेतो सातारा छकडा टाकल्यावर तो.
हम्म. रि- रिंगीपेक्षा ना साताऱ्यात अजून पलतोय.
हो, रिंगीपेक्षा सातारा अजून पळतोय त्या गोष्टी खरे, पण रिंगीला बैलाला चांगला स्पीड आहे, कारण का त्या बैलांची लहानपणापासून शिकवण त्यांना रिंगीचीच आहे, कारण छकड्याची कधी सवय नसते. अचानक छकडा आल्यानंतर बैल थोडा घाबरतो ना, त्याच्यामुळे
नक्कीच ना, आता आपल्या मुंबई बिंजोड क्षेत्रामध्ये ना अं, बाहेरशी बैल उतरवण्याची धाडस एक तुम्ही केलेली आज.
मागच्या वेळेस सुद्धा धाडस केलेली आहे. कारण का माझे वडील कैलासवासी मोहनशेठ राऊत यांच्या नावासाठी आम्ही सदैव झटत राहू, कारण का त्याचं नाव हे अजरामर राहिलं पाहिजे. तसेच माझे काका प्रवीणभाऊ राऊत हे सुद्धा तेच करतात की दादाचं नाव कसं टिकवता येईल. कारण का आज जे जे राऊत कुटुंब आहे आणि जे बैलगाडी शर्यतामध्ये जे नाव आहे ते मोहन शेठमुळे नाव आहे. कारण का वडिलांच्यामुळं हा शोक आम्ही ठेवलेला आहे. कारण का या शोकमधून दोन रुपयाचं उत्पन्न नाही आहे. तर कोणाचं तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हा शोक फक्त जिव्हाळ्याचा शोक आहे, एक आपला करमणुकीचा शोक आहे. तर त्याच्यामुळे आपण हा शोक टिकवलेला आहे. कारण वडिलांची अशी इच्छा होती की मी गेल्यानंतर सुद्धा हा शोक तसाच चालू राहिला पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही हा शोक तसाच त्यांचा लास्टपर्यंत आम्ही चालत ठेवू.
नक्कीच ना, आता आता लखन आलेला आहे, अं, त्याच्यासोबत म्हणजे संभाल वगैरे त्याला कुणाच्या हातावर हो काय ते?
लखन आणि ती पोरं आहेत तीन, त्यांची तीन मुलं आलेली आहेत बैलाबरोबर. आणि बैल असं काही नाही, मारत सुद्धा नाही. आमचे संदीप वगैरे आमचे सर्व पोरं त्याला पकडतात, म्हणजे धुणं चोळणं वगैरे, म्हणजे मारत नाही बैल. मेन गोष्ट ती चांगली आहे. एकच कासऱ्यावर असतो, सिंगल कासऱ्यावर बघत होता.
आता पण मस्त निवांत बसलेला आहे.
हो, निवांत बसलाय. कारण का बैलाला आम्ही आम्हाला थोडी भीती होती, कारण का बैलाच्या पुढे त्या दिवशी बैल आवरला नाही तर त्याच्या पायाला डोक्याला थोडी तार लागलेली आहे. आपण आपलाच बैल समजून आपण त्याची काळजी घेतो, कारण का काल रात्रीच्या रात्री मी त्याला डॉक्टर बोलून त्याला इंजेक्शन वगैरे मेडिसिन देऊन आता बैल एकदम ओके फ्रेश आहे.
अं, लखनचा एखादा किस्सा सांगा तुमच्या नजर आलेला.
माझ्या नजरेत आलेला किस्सा हा तोच आहे ना, आपल्या बोनिवलीला सर्वात उसाटण्याला चांगली शरद केली होती, चांगली एकदम. म्हणजे काय झालं, बैल औरंगाबादचा मुंबईमध्ये येणार डायरेक्ट पब्लिकला पण ही खूप मोठी गोष्ट असते.
डायरेक्ट येऊन पळाला.
डायरेक्ट येऊन मुंबईला येऊन तर पब्लिकला पळा, कारण आपली पब्लिक ही खूप चिटकून असते. म्हणजे मुंबईला बोलतात ना पब्लिकचं भिताड, हे खरं मुंबईचं नाव आहे पब्लिकचं भिताड. तर मुंबईला जो बैल पब्लिकनी पळाला हा यशस्वी बैल असतो, कारण का मुंबईला बैल पब्लिकने पळायचा म्हणजे जोक नसतो. एवढी पब्लिक असते बैलाच्या अंगावर. बैल आता तरी आपली बॅरिगेट सिस्टीम आहे, याच्या पहिले बॅरिगेट सिस्टीम थोडी होती, तेव्हाही बैल पळायची चांगली. पण कवचित अशी बैल आहेत की जी घाटावरची आणि जालन्याची ही बैल मुंबईला येऊन पब्लिकनी पळणं हे खूप मोठं वाघाचं काळीज लागतं बैलाला एक प्रकारे. त्याचं लखननी त्या दिवशी मुंबईला पळून पब्लिकनी पळून चांगली अशी गाडी पराभव केली होती.
अं, नक्कीच ना, आता आम्ही देखील उद्याच्या मैदानामध्ये गुलाल आपलाच आहे हीच आशा करतो.
असं आपण कुठल्याही भ्रमात राहावा राहायचं नाही, कारण का बैल हा बैलाच्या पद्धतीने गुलाल घेईल. कारण का आपण असं बोलू ना गुलाल आपलाच आहे आणि या गोष्टी चुकीच्या आहेत, कारण का तो त्याच्या हिमतीवर पळाला तर आपला गुलाल होऊ शकतो. आणि मला असं वाटतं की तो दाखवून देईल उद्याच्या मैदानात आणि राऊत कुटुंबाला ज्या गोष्टीचा आनंद मिळाला पाहिजे त्या आणि त्यांच्या सर्व मित्रमंडळीला ज्याच्यातून आनंद मिळेल ते उद्या ते करून दाखवतील, एवढीच मी त्यांच्यापासून इच्छा बाळगतो.
नक्की दादा, आमच्याकडे देखील त्याला बेस्ट ऑफ लक असणार.
धन्यवाद.